शिस्तबद्ध मैदान. गाड्या सुटल्या. गट क्रमांक चौऱ्याऐंशी सुटला.
हाक ठेव डोईवरी हाकेला तू धाव
चौऱ्याऐंशी मध्ये एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली. सुंदर अशा नऊ गाड्या पळतायत.
तुफानात नाव माझी किनाऱ्याला लाव ग.
नऊ गाड्यांचा रणसंग्राम आहे. कोण होणार सेमीला पात्र? मध्ये नातेपुतेकर आहेत.
तुझ्या सारखी कोणी ग, तुझ्या सारखी कोणी ग, दयावान दुसरी नाही.
अतिशय सुंदर.
मला दर्शन द्याव सप्तशृंगी आई, मला.
घ्या, पंच्याऐंशी लावून घ्या.
उधळून भी घुमतो या संबळ, भंडारा उधळून भी ए घुमतो या संबळ, कपाळी भरला मळवट, मनात भिनला गोंधळ हा.
देऊ का? अभिषेक ते मागचे म्हणतात पंच थांबा. गडा क्रमांक चौऱ्याऐंशीचा निकाल, निकाल आणि निकाल.
तूच चंडिका, तू जगताची
चौऱ्याऐंशीचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीकडे जय शंभू नारायण आरोही मोहन दोडके नांदेड सिटी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
तेज वाहुदे नसा कुंकाळी ठेविला माथा.